समोरचं जे मशीन दिसतंय ते लसूण लागवड यंत्र आहे. अकोला येथील पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाने विकसित केलेलं मशीन आहे. तर याविषयीची आपण अधिक माहिती या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. आपल्यासोबत विद्यापीठाचे विद्यार्थी आहेत, त्यांनी या मशीनची निर्मिती केलेली आहे. तर या बाबतीत आपण शेतकऱ्यांसाठी हे कसं फायदेशीर ठरू शकतं हे जाणून घेणार आहोत. दादा नमस्कार, आपलं स्वागत आहे. आपला परिचय द्या.
मी दुष्यंत रहांगडाले.
मी शिवनारायण कानडे.
ते लसूण टोकन यंत्र कशा पद्धतीनं काम करतं आणि शेतकऱ्यांसाठी कसा फायदा होतो याचा?
ॲक्च्युअलमध्ये याचे जे मेटरिंग आपण वापरलेले आहे हे स्पून टाईप आहे आणि बाकीचे जे मार्केटमध्ये अवेलेबल आहेत त्यांची जी म्हणजे जर्क वगैरे आल्यानंतर ते जे काही लसूणला होल्ड करतात ते त्यामधून पडून जाते. आणि ज्यावेळेस आपण शेतात ॲक्च्युअलमध्ये काम करतो त्यावेळेस बऱ्याच वेळा असे व्हायब्रेशन्स वगैरे येतात, बऱ्याच वेळा झटके वगैरे बसतात आणि त्याची जी वर्किंग इफिशियन्सी आहे ती कमी राहते. परंतु याची जी होल्डिंग कॅपॅसिटी आहे ती इतरांपेक्षा थोडी चांगली आहे, तर त्यामुळे हे बाकीच्या याच्यापेक्षा थोडं नक्कीच चांगलं आहे. हे 0.4 हेक्टर प्रति घंटा असं याचं वर्किंग कॅपॅसिटी आहे. ॲक्च्युअलमध्ये ज्यावेळेस आपण लसूणची पेरणी करतो ना त्यावेळेस बऱ्याच वेळा ती जी काचोळी आहे ती एकतर क्रॅश होते किंवा काही कारणास्तव ती तुटून जाते. मग ती जर पेरला गेली तर त्याचा काही उपयोग राहत नाही, कारण ते उगवतच नाही. तर बाकीचे जे मेकॅनिझम आहे त्यामध्ये ते लॉसेस खूप जास्त आहेत. त्यामुळे आपण काय केलेलं आहे, एक वेगळ्या टाईपचं मेकॅनिझम वापरलेलं आहे इथे. त्याची जी होल्डिंग कॅपॅसिटी आहे ती थोडी चांगली आहे. मग हे म्हणजे यामध्ये एकतर तुमचं जे काही होणारं ब्रेकेज आहे ते याच्यामध्ये कमी होऊन जाते आणि प्रॉपरली ते त्यामध्ये प्लेस करते. आपण यामध्ये हे जे खालचं साईडचं हे शेल दिसतात त्या ठिकाणी आपण काचोळ्या टाकायचे आहेत. नंतर हे ज्यावेळेस वर्किंग चालू होईल त्यावेळेस हे जे कप आहेत ते एक एक काचोळी उचलून याच्यामध्ये टाकणार. हे इथून मग आपल्या रोमध्ये ड्रॉप करणार. हे स्पेशली गार्लिकसाठीच आहे. यासाठी आमचं कॉलेज आहे इथे, college of agriculture engineering and technology, doctor PDKV Akola. या ठिकाणी येऊन तुम्ही फार्म मशिनरी अँड पॉवर या डिपार्टमेंटमध्ये संपर्क साधावा.